नमस्कार, MAVAL 24. करुंज बेडसे ग्रामपंचायत हद्दीतील करुंज माध्यमिक विद्यालय या माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक आहेत, यांना संस्थाचालकांनी निलंबित केलेलं आहे आणि जे उर्वरित शिक्षक आहेत या शिक्षकावर कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्यांचा मानसिक आर्थिक छळ केला जातोय आणि त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं जाते. या संदर्भात कामशेत पोलीस स्टेशनवर त्या शिक्षकांनी धाव घेतली होती आणि तक्रार दिली होती. शिक्षकामुळं या गावाची पिढी घडली जाते, तर या शाळेवरच्या शिक्षकावर संकट आल्यानंतर करुंज आणि परिसरातील जे ग्रामस्थ आहेत या ग्रामस्थांनी शिक्षकांना पाठिंबा दिलेला आहे. या ठिकाणी हे शिक्षक जे आहेत ते पोलीस स्टेशनच्या समोर येऊन रडतात, ही फार मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. भारताचं भविष्य घडवणारे शिक्षकाला जर रडण्याची वेळ येत असेल तर विद्यार्थी लढणारा कसा घडवतेन हा प्रश्नचिन्ह निर्माण झाला. कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांच्याशी शिक्षकांनी संपर्क साधला, पण ही प्रशासकीय बाब म्हणून शिक्षकाचं जे काही मानसिक छळ होतंय आणि आज जर या शिक्षकांना शिक्षणासाठी जर पोषक वातावरण दिलं जात नसेल आणि या शाळेवर प्रशासक नेमून छोट्या छोट्या व्हिडिओ काढून संस्थाचालकाला पाठवलं जातात आणि संस्थाचालक हा शिवराळ भाषेमध्ये बोलतो, मग जर शिक्षकाचाच अपमान होत असेल तर शिक्षण क्षेत्र राहिलंय कुठं? ही शाळा जी आहे विठ्ठल काळभोर यांनी सुरू केली होती ही संस्था. काही कारणास्तव सुभाष बापू शिरसाट यांनी ही शाळा ताब्यात घेतली आणि तेव्हापासनं काही दिवसानंतर 20% 40% ह्यांना ग्रँट भेटली आणि ग्रँट भेटल्यानंतर या शाळेच्या शिक्षकाची छळवणूक सुरू आहे. वेळोवेळी शिक्षकाकडनं पैशाची मागणी केली जाते. जर शिक्षकाचे कामाचे तास किती तर त्यांना 10-10 12-12 तास काम करून घेतलं जातं. या ठिकाणी ह्या करुंज बेडसे आणि परिसरातील ग्रामस्थ आहेत, या ग्रामस्थांकडनं शिक्षकांसाठी पाठिंबा आहे आणि शिक्षण अधिकारी जे आहेत त्यांनी प्रत्यक्षात या ठिकाणी येऊन पाहणी केली पाहिजे. या शिक्षकाची सेवाही कुणाची 4 वर्षे कुणाची 2 वर्षे अशी सेवा राहिलेली असताना एकतर त्यात ह्यांना पेन्शन नाही आणि जास्तीचं टेन्शन दिलं जाते. तर ग्रामस्थांकडनं आम्ही जाणून घेतोय, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी तानाजी दामू शेंडगे, करुंज ग्रामस्थ. आज या ठिकाणी ही प्रेस नोट घ्यायचं कारण एकच आहे की सुरुवातीच्या काळामध्ये 2000मध्ये हे करुंज माध्यमिक विद्यालय या ठिकाणी आम्ही स्थापन केलं असताना प्रथमतः पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट या संस्थेला या गावामध्ये इथले शेतकरी मानले तरी का वावगं ठरणार नाही असे आदरणीय VS Kalbhor यांनी आम्हाला संकल्पना मांडली. या संकल्पनेमध्ये गावातील प्रमुख मान्यवर आम्ही काळभोर साहेबांसंग मीटिंग करून साधारणतः त्यामध्ये चंद्रकांत येवते असतील, सदाशिवराव शेंडगे असतील, मी स्वतः असेल, असे सगळे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे या परिवारामध्ये, या परिसरामध्ये हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे इथे करून बेडसे, राऊतवाडी या आणि कडदे गावातील सर्व मुलं मुली या ठिकाणी शिकतात. आणि दूरदृष्टी अशी होती की बुवा चला करून शाळेमध्ये <clears throat> एक शैक्षणिक संकुल उभं राहते, त्यामुळे ग्रामस्थांना त्याचा पूर्णतः आनंद होता. कालांतराने असं झालं की आम्हाला VS Kalbhor साहेबांनी शब्द दिला होता की करूनमधले तुम्ही जमीन उपलब्ध करून द्या, मी तुमचं गाव दत्तक घेतो. गाव दत्तक घेऊन शाळेचं आपण इथं हायस्कूलपर्यंत, हायस्कूलच्या पुढे आपण ITI काढू, अशा सगळ्या वल्गना झाल्या.
स्वप्न.
स्वप्न आणि ही स्वप्न ग्रामस्थांची अपुरी राहिली. आणि नंतर का का आम्ही आत्ताही काळभोर साहेबांशी आत्तापर्यंत आमच्या मिटिंग चालू आहेत. आमची मागच्या आठवड्यात देसाई साहेबांबरोबर मिटिंग झाली, काळभोर साहेबांबरोबर मिटिंग झाली. पण अनागोंदी असा कारभार सुरू झाला या ठिकाणी की कालांतराने साहेबांनी आम्हाला ग्रामस्थांना कोणाला विश्वासात न घेता ही संस्था परस्पर या संस्थेला पूर्वी अनुदान नव्हतं, विनाअनुदान शाळा होती. आणि विनाअनुदान असल्यामुळे इथल्या शिक्षकांना वाटलं आपलं आयुष्य आतापर्यंत आपण या अध्यापनात घालवले आणि आपलं आयुष्य कायमस्वरूपी विनाअनुदानामध्ये जाते का काय, म्हणून या शिक्षकांना दयावाय आली. त्यांनी जिल्हा परिषद शिक्षणाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये यांच्या चालू संचालकाची भेट झाली. चालू संचालक संभाजी सुभाषराव शिरसट गेले 5 वर्षापूर्वी त्यांनी ही शाळा त्यांच्या ताब्यात घेतली, पण 5 वर्षात एकदाही आले नाही. आम्ही प्रत्येक वेळेला त्यांना सांगायचो की तुम्ही गावात या, गावच्या लोकांची मीटिंग लावा, मीटिंग लावून ही शाळा जशी साहेबांनी आम्हाला स्वप्न दाखवली होती त्यापेक्षा तुम्ही चांगली करून दाखवा. परंतु त्यांनी कधीच 5 वर्ष इथं आले नाही. 5 वर्षात नाही आता फक्त त्यांनी इथं येऊन फक्त सांगितलं <clears throat> की मी हे करतो, मी ते करतो, पण शून्य प्रगती, शून्य. आज या अध्यापकांवरती ही वेळ यायचे कारण काय? हीच कारणची वेळ आहे. आता मी मागच्या आठवड्यात इथंच याची मिटिंग झाली. या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बोरोले सर यांच्या संघ ते इतके आवाच्य वाचत बोलत होते. त्यावेळेला आम्ही सागर भाऊ होतो, आम्ही सगळे इथं आलो होतो मिटिंगला. ते ग्रामस्थांना जुमायला तयार नाही, ग्रामस्थांना बोलायला तयार नाहीत. मग हा संस्था काय करू शकतो? साहेबांची आमची तडजोड आली. साहेब म्हणले हे जर चालवणार नाही, याचं हस्तांतर कायमस्वरूपी रद्द करायचं असेल तर तुम्हाला दुसरा संस्था चालक शोधावा लागेल. आम्ही दुसरा संस्थाचालक शोधला. सुरुवातीला आम्ही महर्षी कर्वेला चौकशी केली, त्यानंतर नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळात चौकशी केली, नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळात शिक्षण केली, तिथेही आमच्या मिटिंगी झाल्या. ज्या संस्थाचालक चालवायला तयार होतील त्यांना आम्ही विनंती केली आणि ह्या अध्यापकाला तयार केलं. आणि स्वतः ते तयार झाल्यानंतर स्वतः या संस्थाचालक हरकत नाही, तुम्ही संस्था चालवा देत असेल तर आमचं काही म्हणणे नाही. त्यांचे बोलणी पण झाली होती याच्यावरती, त्या ठरावावरती. आम्ही प्रयत्न केला त्यांना खूप समजून सांगायचा, पण त्यांचे भाषण त्यांच्यात काही फरक पडला नाही. ती त्यांच्या भाषेची अरेरावी, शिक्षकांची बोलणे, ग्रामस्थांच्या इथं सुरुवातीला कमिटी स्थापन केली होती. ज्यावेळेला ग्रामस्थांची मुलं इथं शिकतात त्यावेळेला ग्रामस्थांच्या कमिटी पालकवर्ग पाहिजे ना कोणतरी इथं कमिटीवरती, ती कमिटी पण यांनी गुंडाळून नेली.
मध्ये असं सांगितलं की मग साहेबांसंग मिटिंग केली. साहेब म्हटले मग काय करायचं, असं करा तसं करा, ती जागेची मोजणी करून घ्या, 15 गुंठे जागा संस्थेला द्या, आपण त्यांना सांगू विनंती करून हे करायला ते करू. पण त्याच्यावरती काही झालं नाही. ॲक्च्युली रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट तयार होत असताना या माणसाचं आधार कार्ड पण आहे, VS Kalbar साहेबांचं आधार कार्ड आहे, VS Kalbar साहेबांचं फोटो पण आहे त्या डॉक्युमेंटला, तरीसुद्धा नका देऊ, तरीसुद्धा त्यांनी ऐकलं नाही. आणि परस्पर तिथं आम्हाला सांगितलं की तिथं शेतकऱ्यांनी जी आट टाकलेली आहे की त्या म्हणजे ही जर शाळा शिक्षण संकुलासाठी नाही वापरली तर शेतकरी म्हटले ही शाळा संस्कृत शिक्षण संकुलासाठी वापरा, अन्यथा ही शाळा परत ज्यांच्या मूळ संस्थेची आहे त्यांच्या नावा जमीन होईल. काय चुकलं होतं ग्रामस्थांचं? एकाही मिटिंगला आलेलं नाही, कोणतीही मिटिंग अटेंड केलेली नाही. परस्पर गावात भांडणं लावायचं काम चालू केलं. तर एक शासकीय दिलेलं नाही अर्जावरती की तुमची इथे शासकीय नियुक्ती केली म्हणून. मग याचा अर्थ काय द्यायचाच? शिक्षकांच्या तक्रारीचे 60 अर्ज शिक्षण अधिकारी आहे, जे तक्रारी अर्ज आहे त्याची शहानिशा होत नाही. पण शिक्षक मला उलट बोलला किंवा शिक्षकांनी मला उत्तर दिलं नाही म्हणून त्याचं शिक्षणाधिकाऱ्यासाठी निलंबन करायचं, हा कुठला न्याय? ज्या ग्रामस्थांनी इथं जागा दिली त्यांनी चूक केली का? इथं करून बेडसे रावतोड लोक या परिवारातले लोक आहेत त्यांनी चूक केली का इथं जागा देऊन? त्यांचं स्वप्न असेल ना, चला आपली लहान मुलं शिकली पाहिजे. पालकांना वाटत असेल की मुलगा पालक मुलाला कामशेत कॉलनी पाहुणारा कुठेही घालू शकतो, या मुलींचं बिचाऱ्यांचं काय? आणि असं काय नाही, या शाळेने काय दिलं नाही, या शिक्षकांनी भरपूर काय दिले. या शाळेतला मुलगा नवनाथ दत्तात्रय दहीभाते हा आज अमेरिकेला शिक्षण घेतोय. त्याच्या कुटुंबाचा आका उदरनिर्वाह झाला की नाही? तो इथं शिकला म्हणूनच झाला ना, का असं झाला? तर या शिकता आमचे एकच या ठिकाणी आता आहे, ज्यांना निलंबित केले त्यांना पूर्ववत कामावर घ्यावं त्वरित, शिक्षणाधिकारी असो किंवा कोणी असो, तुमच्या पातळीवर तुम्हाला काय निर्णय घ्या तो घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट आहे की आम्ही शिक्षक ग्रामस्थांनी एक नाही विशेष ग्रामसभा घेऊन ठराव केलेला आहे की ही संस्था जी ज्या चालकाला
काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं नाव सुनील माणिक शेंडे आणि ह्या जमिनीचा मालक. आम्ही एक एक व्यक्ती ह्या शाळेवर काय ना काय तुम्हाला जॉब देऊ, कामाला लावू असं आश्वासन दिलं होतं. जमिनी घेतल्या 2000 साली, सर्कलला दिली 2024 साठी, मधल्या 22 वर्षात काय संस्था चालवतो हा. हा काय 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 काम करतो? काही नाही. ह्याचा फक्त जो काही ह्याचा अजेंडा आहे ना, ह्याचा अजेंडा फक्त आर्थिक नियोजनात बसतो. शाळेत यायचं, हे वस्तू घेऊन जा, ती वस्तू घेऊन जा, सरांना त्रास द्या किंवा सरांची निलंबित करा, हे कुठली पद्धत आहे? म्हणजे आम्ही जमिनी दिल्या त्या दिवशी तर गाववाल्यांना तो दादागिरी करून गेला. म्हणजे जमीन मालकांना जर तुम्ही दादागिरी करताय तर पुढं करायचं काय त्यांनी? ह्याची धमकी देतोय, त्याची धमकी देतोय, पुढं पुढं गाववाल्यांनी करायचं काय? तर तुमच्या माध्यमातून आम्हाला एवढं सांगणं आहे की काल सरांनी त्यांच्या विरोधात कंप्लेंट दिलेली आहे.
बरोबर? तर त्यांना ही त्वरित अटक झाली पाहिजे. गावकऱ्यांचं म्हणणे असं आहे. ज्या सरांनी आम्हाला 17 वर्ष शाळा ही चालवली, काही एकही कंप्लेंट नाही ना गावाची. गावाची पोलीस स्टेशनला एकही कंप्लेंट नव्हती. आत्ताच का कंप्लेंट झाली? तर ह्या संभाजी शिरसाटचा एकच डोळा आहे, ही शाळा पाडायची, ही 53 गुंठे जमीन हडप करायची. का हडप करायची? तर ह्या जमिनीला 5 लाख रुपये गुंठ्याचा बाजार आहे. 2,65,000 संभाजी शिरसाटला हाणायचे. कुणाच्या कोण का आणायचे? का 2-3 गावातले आमच्या हे चमचे कळती आणि हे कसं तरी करून दान केल्या, जमिनी दिल्या. आजही आमचं म्हणणं नाही की आम्हाला जमिनी मिळावं, पण हे तुम्ही असा अन्याय काय करता? शिरसट कोण कुठला शिरसट आणला आणि आमच्या डोक्यावर बसवलाय कशासाठी? जमिनी हडप करायला? आणि तो इथला नाहीच आहे ना, या तालुक्यातला नाही, या पुणे जिल्ह्यातला नाही. मला कळतंय, मला थोडीशी माहिती मिळाली की हा वाल्मिक कराडचं नाव घेतोय.
गोपीनाथ धनंजय मुंडे.
आता धनंजय मुंडेचं मी नाही ऐकलं, वाल्मिक कराडचं नाव घेतोय. ज्या वाल्मिक कराडनी संतोष देशमुखचा खून केला त्याच्या बदल्यात तो आत आहे, त्याचं नाव घेतोय. म्हणजे असं कळलंय. ही कुठली पद्धत आहे? हे चुकीचं आहे ना. तर हे काल शिक्षक रडले तर गाव रडला इकडे. वाईट वाटलं आम्हाला पण. अरे जमिनी कुणाच्या? शिक्षकांच्या आता शेवटचे 4-4 वर्ष राहिलेले आहेत, त्यांना 2000 रुपयात काम केले, चालत जायचे शिक्षक. जो कोणी दिसला ना टू व्हीलरवर बसून जात होते. आज त्यांच्या जीवाला काय वाटत असेल? त्यांची फॅमिली नाही का? का एकट्या संभाजी शिरसाटचीच फॅमिली आहे? आणि असं नाही ना, संभाजी शिरसाटचा जुना इतिहास नाही ना काही असा की बाबा त्यांनी पहिल्यापासून शाळा चालवलेली आहे आणि तो म्हणाल ते आता पूर्व दिशा, असं काही नाही आहे. मला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, विठ्ठल काळभोरनी पण याच्यात लक्ष घालणं आणि संभाजी शिरसाटनं ही शाळेचा जो काही त्यांच्याकडे ताबा आहे, जी चालवाई घेतलेली त्यांच्या शिक्षण संस्थेने, ती रद्द करणे, हे शिक्षण अधिकाऱ्याला माझी विनंती तुमच्या माध्यमातून. आणि ह्याचा उद्रेक हे आम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो, ह्याचा उद्रेक पुढे जाऊन काही पण होऊ शकतो. त्या दिवशी असे गावकरी असते तर संभाजी शिरसाट येथून व्यवस्थित गेला नसता, त्याचा समाचार गाववाल्यांनी घेतला असता. कोण कुणाच्या गावात येऊन दादागिरी करू शकत नाही. जमिनी आमच्या, तुझा काय? हा, तू शाळा नीट चालवली असते तर आम्ही कशाला आलो असतो? 22 वर्ष जर लक्ष नाही दिलं आम्ही कुणी, आता का लक्ष दिलंय? काहीतरी चुकतंय म्हणूनच ना. हे चुकीचं झालेलं आहे, हे सगळं रद्द झालं पाहिजे. आणि ती शिक्षण संस्था त्याच्याकडनं काढून जे कोणी चांगला चालवणार असेल त्याच्या ताब्यात द्या.
या ठिकाणी बाबाजी दहीबाते, काय सांगाल तुम्ही? याच शाळेचे विद्यार्थी, शिक्षकावर अन्याय होतोय.
नमस्कार सर, मी बाबाजी पंढरनाथ दहीभाते, या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. ही 2000 साली शाळा चालू झाली. त्यावेळेस बोरवले सर, पाचणे सर आणि पवार सर असतील, त्यांनी गावगावात फिरून करुंज, राऊतवाडी, लोखंडवाडी, बेडसे, कडदे ह्या 4 गावात फिरून सगळ्या घरोघर जाऊन मुलांना शाळा चालू केली. आणि शाळेला त्यावेळेस जागा पण उपलब्ध नव्हती, तर त्यांनी गावामध्ये घरामध्ये शाळा चालू केली. त्याच्यानंतर बोधविहार इथं 2 वर्ष त्यांनी शाळा चालू केली. त्याच्यानंतर शाळेला गावच्या करुंज गावच्या ग्रामस्थांनी ही जागा त्यांना शाळेसाठी दिली. त्याच्यानंतर पिंपरी चिंचवड ॲक्विजिशन ह्यांची संस्था चालू आली.
चालू झाल्यानंतर त्यावेळेस दहावीचा बोर्ड पण उपलब्ध नव्हता. बोर्ड उपलब्ध नसल्यामुळं काही पोरं नापास पण झाली त्यावेळेस, कारण त्या 17 नंबरचा फॉर्म भरून ते तळेगाव शाळेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं, तर कितीतरी पोरं नापास झाली. त्याच्यानंतर शाळेला परमिशन भेटलं, शाळा चालू झाली आणि त्याच्यानंतर ही ग्रामस्थ पण नेमले, कमिटी नेमली. 2020 सालेपर्यंत कमिटी नेमलेली होती. प्रत्येक बॉडी ही संस्थेवरती होती 20 सालापर्यंत. 20 सालापासून ही बॉडी पण बरखास्त केली संस्थेने, सरस्वती विद्यालयांनी. आणि त्याच्यानंतर बोलवले जे सरांचं जे त्यांनी हे केले ते त्यांनी हे केलं पाहिजे, निलंबन रद्द केलं पाहिजे.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
नमस्कार, मी मदन वाळुंज. या जी शाळा इथं सुरू झाली त्या शाळेचा पहिल्या बॅचचा मी विद्यार्थी आहे. शाळा जेव्हा सुरू झाली तेव्हा शाळेला काय अनुदान नव्हतं, मान्यता नव्हती. शाळा सुरू झाली, शिक्षक चांगले होते, शिक्षकांनी चांगले शिकवलं. 2-2, 2,500-2,500 रुपयात पगारात त्यांनी काम केलेलं आणि त्यावेळेस आम्हाला त्यांनी शिकवलं. शाळेचा निकालही चांगला लागायचा, 100-100% निकाल लागलेला आहे. शाळेचे विद्यार्थी अमेरिकेपर्यंत पोहोचल्यात. मग शाळा एवढी चालू असताना आता माझा मुलगा मी या शाळेत घातला, शिक्षक चांगले होते म्हणून घातला, शाळा चांगली होती म्हणून घातला. मग आज त्या शाळेच्या मुख्याध्यापकाला तुम्ही निलंबित केलं, तुम्ही का निलंबित केलं? पालकांची तक्रार होती, शिक्षकांची, इतर शिक्षकांची तक्रार आहे का कोणाची मुलांची तक्रार आहे? मग त्यांना निलंबित करण्याचं कारण काय? मग एवढं चांगलं जर शिक्षण चालू असताना हे त्यांना बंद करायचं, बंद काय केलं शिक्षकांना, बोरवले सरांना? आज ते बोरवले सर बारीक पोरासाठी शाळेचे कोण त्यांनी शिकवले, 2-2 हजारात काम केलं त्यांनी, आणि आज शाळेला कुठेतरी त्यांना 40-50 हजार पगार झाला या ठिकाणी इथं आल्यात. आणि मला तर एवढं सांगायचं की कोण शिरसाट आहे त्याला ही संस्था न देता एकतर VS Kalbhor साहेबांनी स्वतःकडे ठेवायची, नाही ते ग्रामस्थांना चालवायचं, आम्ही ग्रामस्थ चालू शाळा.
ज्येष्ठ सरपंच आहेत, काय सांगाल या प्रकरणाबद्दल?
आता प्रत्येकाने ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावना बरोबर आहेत. 2000 साली या ठिकाणी जे हायस्कूल उभं केलं आम्ही, त्याचा एकच मूळ कारण की गोरगरिबांच्या मुलामुलींना शिक्षण या ठिकाणी उपलब्ध व्हावा म्हणून करता ही संस्था आम्ही अतिशय परिश्रम घेऊन उभी केली. आणि उभी असणारी संस्था पुढं कायमस्वरूपी रामकृष्ण मोरे साहेब हे त्यावेळेस शिक्षण मंत्री असल्यामुळे त्यांनी नवीन होणाऱ्या शिक्षक संस्थेला कायमस्वरूपी विना अनुदान तत्वावरती, पण VS काळभोरची तिकडं पिंपरी चिंचवड मोठी संस्था असल्यामुळं त्या संस्थेला ही जॉईंट केलेली असल्यामुळं त्यांना तो पेमेंट देणं सोपं जात होतं. परंतु ते पुढं मागं मान्यता प्राप्त होण्याकरता शासनाच्या धोरणाप्रमाणे ही शिक्षण संस्था त्यांच्या कॅटेगरीमध्ये बसत नसल्यामुळं त्यांनी ग्रामस्थांना न विचारता ती ही हस्तांतरित कोण तो शिरसाट म्हणून शनी आहे त्याला दिलेली आहे. दिली तर दिली, पण त्या शिरसाटला ज्यावेळेस शासनाचा त्यांचा करार झाला त्याच्यामध्ये हा GR त्यांचा आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, काही गोष्टी जर निदर्शनास आल्या किंवा शर्तीचा भंग केल्यास ही संस्था परत मूळ संस्थेकडं वर्ग केल्या जाईल आणि मूळ संस्थेकडं वर्ग न करता ही संस्था त्याच्याकडं ठेवल्या जाते. याचा अर्थ एक आहे की याच्या शिक्षण अधिकारी भ्रष्टाचारी आहेत. शिक्षण अधिकाऱ्यांना कळायला नको आहे का की ग्रामीण भागातल्या डोंगरी भागाची असणारी ही शाळा आणि ह्या शाळेवरती जर एखादा धनिष्ठ येऊन जर वेगळ्या दृष्टीने जर पाहत असेल, जागा मिळवण्याचं पाहत असेल, ही संस्थेच्या शिक्षकांच्या अन्याय होत असेल, ह्या शाळेमधून हे बघा ही इंजिनियर पोरं आहेत, 10-15 पोरं इंजिनियर झालेली आहेत, आज चांगलं पेमेंट घेत आहेत ती मुलं.
60 पत्र
आम्ही
हा, काय सांगाल नेमकं?
जो हा GR आहे त्या GRमध्ये शासनाने नमूद केलेले आहे की कुठल्याही शर्तीचा भंग जर समजा संस्थे चालकाने जर केला तर त्यांची मान्यता ताबडतोब रद्द करून मूळ संस्थेकडे ती द्यायची अशी ह्या GRमध्ये स्पष्ट आहे. तर माझं एकच त्या शिक्षणाधिकाऱ्याला म्हणणे आहे की तुम्हाला शिक्षण सचिवापर्यंत जर पत्र यावर या शिक्षकांनी जर केला असेल, त्यांच्यावर झालेला संपूर्ण जो अन्याय आहे त्या अन्यायाचे पत्र यावर जर केला असेल, मग शिक्षणाधिकाऱ्याच्या जबाबदाऱ्या नाहीत का? या शिक्षणाधिकाऱ्याने इथून पुढं होणाऱ्या गोष्टीला उत्तर द्यावं लागतील, हे शिक्षणाधिकाऱ्याला माझं डायरेक्ट आव्हान आहे. कारण की शिरसाट यांनी दोन पावलं मागं येऊन ही संस्थेवरती त्यांनी निलंबित व्हावा आणि मूळ संस्थेला ही जागा परत मिळावी. कारण आमच्या दहावीच्या मुलांचं नुकसान होण्यापेक्षा वेळेमध्ये त्यांनी त्यांचा विचार करावा. आणि सन्माननीय तालुक्याचे आमदार यांनी सुद्धा त्याच्यामध्ये चांगलं लक्ष घातलेलं आहे. त्यांच्याही त्या लक्षामध्ये चांगली गोष्ट निर्माण व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. कारण की आमदार साहेब चांगल्या पद्धतीने त्यांनी स्वतःहून जे काही निर्णय आमचं झालं ते चांगलं झालेलं आहे. आमदार साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालून सुद्धा तो माणूस उडवाउडवीची उत्तरं जर करीत असेल तर शेवटच्या क्षणाला आम्ही सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, पालक हे पवना कॉलेज कॉलनी रस्त्यावरती बसून जन आंदोलन करणार आहे. आणि शिक्षण अधिकारी जोपर्यंत तिथं येत नाही आणि याला उत्तर देत नाही तोपर्यंत आम्ही उठू शकत नाही, हे मी एवढंच सांगू शकतो.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी अंकुश चंद्रकांत शेंडगे. आज माझी 5 गुंठ इथं क्षेत्र आहे.
पूर्वकल्पना तुम्हाला सर्वांना सांगण्यात येते की 2002मध्ये ही शाळा चालू झाली आणि मी 2003ला 10वीची परीक्षा या शाळेमध्ये दिलेली आहे आणि हेच शिक्षक आज मला शिकवायला होते. आज जवळजवळ 17 वर्ष झाले. आज शिक्षणाच्या बाबतीत आज माझी मुलं एक 8वीला आणि एक 10वीला इथे शिकते. आणि शिक्षकांच्याबद्दल बोलायचं म्हणले तर त्यांची वागणूक, मुलांना शिकवणं आणि दरवर्षी 10वीचा 99% हा विद्यार्थी पास होतो. आणि मी शाळा चालू असताना मी इथं पाहण्यासाठी रविवारी आलो आणि रविवारी आलो शिरसट नाव शिरसटांनी एक प्रशासनीय अधिकारी इथं नेमलेला आहे.
कोण नेमलेले, काय आहे त्यांचं नाव?
ती महिला आहे. तर मी रविवारी आलो, माझा व्हिडिओ रविवारी आल्यावरती मी इथं माझा व्हिडिओ चालू केला. तर मी म्हणलो रविवारी शाळा बंद असताना चालू का ठेवली? त्यांनी मला उत्तर दिलं की तुझं लेटर आहे का आणि तू इथं उभा काय आहे? मी त्यांना सांगितलं मी गावकरी आहे आणि माझी मुलं शिकवतात. शिकवत असताना मला माझी मुलं शिकवत असताना मला पूर्ण येण्याचा इथं अधिकार आहे आणि मी गावचा नागरिक असल्यामुळं मला येण्याचा अधिकार आहे. त्यांनी मला आरेतुरेची भाषा केली आणि माझं एकच सांगणं आहे, मी आमदार साहेबांचा आताच फोन झालेला आहे. आमदार साहेबांनी पूर्ण लक्ष घातलेलं आहे आणि आमदार साहेबांनी काळभोर साहेबांना आणि शिरसट यांना बोलून घेतलेले आहे. उद्या आमची सर्व ग्रामस्थांची मिटिंग होईल, त्याच्या आमदार साहेब आम्हाला काय निर्णय द्यायचा तो देतील.
तर काय काय नाव तुमचं, काय सांगा?
मी संजय नामदेव शेंडगे. सगळ्यात पहिलं MAVAL 24 TAAS तुमचं आभार मानतो की तुम्ही हा विषय आमच्या गावचा लावून धरला. आणि राहिला प्रश्न काल जे शिक्षकांबद्दल तुमच्या माध्यमातून आम्ही पाहिलं, अक्षरशः खूप वाईट वाटलं. ज्या शाळेमध्ये हे शिक्षक लोक ज्ञानदानाचं काम करतात त्याच शाळेमधून एखादा वकील असेल, एखादा खेळाडू असेल, एखादा पोलीस अधिकारी असेल आणि त्याच शिक्षकांवरती अशी वेळ आली की पोलीस स्टेशनला जाण्याची. सगळ्यात पहिलं मी ह्या संस्था चालकाचा सुद्धा 100% निषेध करतो ग्रामस्थ म्हणून, कारण त्यांनी या शाळेचे मुख्याध्यापक यांना निलंबित केले. मुळामध्ये माझा शिक्षण अधिकाऱ्यांना एक सवाल आहे की तुम्हाला तो राईट्स आहे का, शिक्षण अधिकाऱ्याला तो राईट्स आहे का की या शाळेला ग्रँट भेटले आणि तुम्ही डायरेक्ट ग्रामस्थांचं कुठलंही मत घेतलं नाही किंवा विद्यार्थ्यांना विचारलं नाही, तुम्ही अचानकपणे त्यांचं निलंबन केलं. हे सगळ्यात पहिलं हे निलंबन पाठीमागे घेतलं पाहिजे आणि शाळा ही अशीच पूर्ववत इथून पुढे चालू राहील. इथं जो अन्याय चालू आहे ह्या सर्व शिक्षकांच्या पाठीमागं सर्व ग्रामस्थ करुंज असेल, रावतवाडी, लोखंडवाडी, बेडसे सर्व आता तुम्ही इथं बघू शकता की ह्या शाळेमधून शिकून गेलेले विद्यार्थी कोण 11वीला आहे, कोण 12वीला आहे. आणि ज्यावेळेस ह्या मुलांना कळलं की असा असा काल प्रकार झाला, त्यातले शिक्षक लोक अक्षरशः त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. त्यांनी 18-18, 20-20 वर्ष या ठिकाणी ज्ञानदानाचं काम केलं आणि ह्या स्टेपला तुम्ही जर त्यांना आता समजा अरेरावी करताय, धमकी देताय, हे 100% चुकीचं आहे. ग्रामस्थ म्हणून आम्ही सर्वजण या शिक्षकांच्या पाठीमागे आहे 100%. आणि सगळ्यात पहिले ते निलंबन मागं घ्यावं. आणि दुसरी गोष्ट अशी, तुम्ही कुठल्या कायद्याच्या आधारे किंवा तुम्हाला अधिकार आहे का की ह्या शाळेवरती प्रशासक नेमलाय? प्रशासक आहे का सिक्युरिटी वॉचमॅन आहे ते पहिले त्यांनी क्लिअर करावं. कारण वर्गामध्ये यायचं, डिस्टर्ब करायचं, ज्यावेळेस शिक्षक लोक शिकवतात ते डिस्टर्ब करायचे, ते व्हिडिओ काढायचा, मुलांना सांगायचं की तुम्ही यांच्याबद्दल काहीतरी बोला, आपण पोलीस स्टेशनला पुढं पाठवू ते, म्हणजे अजून काहीतरी बदनामी करायची. असं जर हे सगळं खरं असतं तर एवढी लोक इथं 100% जमली पण नसती. आणि आज जे जे लोक ह्या शाळेतून शिकून गेलेत, कोण राजकीय क्षेत्रामध्ये, कोण इंजिनियर, आता मग अशी सांगितल्याप्रमाणे आमच्या पाहुण्यांचा चिरंजीव अमेरिकेमध्ये शिक्षण घेतो, तो पण ह्या शाळेमध्ये शिकलाय. अशी बरीचशी लोक आहेत. तर ग्रामस्थांचं हेच म्हणणं आहे की ह्या शाळेचा संस्था चालक हा बदलला पाहिजे 100%. हा ग्रामस्थांचा अधिकार आहे. त्याच्यामुळं अरेरावी करायचा काही इथं प्रयत्न करू नका. माझं फक्त एकच म्हणणं आहे की हा मावळ तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मावळ्याला घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलंय आणि खूप मोठा ऐतिहासिक इतिहास आहे मावळाला. 4-4, 5-5 गड किल्ले, लोहगड, तुंग, तुकना, इसोपूर. त्याच्यामुळे शिरसाटांनी शिक्षकांना धमकी देण्याच्या भानगडीत पडू नये. माझं या तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि माजी राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे दोघांना हात जोडून करूनचा ग्रामस्थ म्हणून विनंती आहे की तुम्ही लक्ष घाला. इथं जर वाल्मिक कराड जेलमध्ये असून सुद्धा त्यांच्या नावाने जर धमकी देत असेल तर पुन्हा एकदा सांगतो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ आहे, हा जनसेवक सुनील अण्णा शेळके यांचा मतदारसंघ आहे आणि माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे यांचा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे इथून पुढचं जे काय होईल ते त्यांच्या म्हणण्यानुसार होईल. आम्ही ग्रामस्थ आता त्यांच्याशी मिटिंग घेऊ, बाळाभाऊ आणि सुनील अण्णा शेळके इथून पुढचं त्या विषयाला सुद्धा मार्गी लावतील.
काय नाव तुझं आणि काय सांगशील, इथले शिक्षक शिकवण्यासाठी कसे आहेत, काय सांगशील?
मी राष्ट्रीय खेळाडू अनुष्का शायदास देभाते. मी पण आठवी ते नववी म्हणजे 2 वर्ष या शाळेत शिकत होते. दहावीला मला कुस्तीचं प्रशिक्षण घेण्यासाठी बाहेर जावं लागलं, पण दात्रे सर म्हणलं, पाचाने सर, कोदरे मॅडम, कुंभार सर, सगळेच चांगले, म्हणजे एवढे भारी शिकवायचे की इंग्लिशचं तर मी कच्ची होते, पण दात्रे सरांमुळे सगळं त्यांनी समजवलं. खरंच चांगले शिकवतात. काल जो व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये सगळे रडत होते. व्हिडिओ पाहून एवढं म्हणजे वाईट वाटलं की असं व्हायला नाही पाहिजे कोणासोबत पण. एक शिक्षक असून म्हणजे शिक्षकांना पण एवढे रडले, ते खरंच वाईट वाटलं. तर चांगली काहीतरी ॲक्शन घ्या आणि त्यांना न्याय द्या, बस एवढं.
काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव सायली देवते. मी या शाळेतली माझी विद्यार्थी, म्हणजे मागच्याच माझे ह्या शाळेतून दहावी झाली आणि मी आता इंद्रायणी कॉलेजमध्ये शिक्षण घेते. या शाळेतून आता नवीनच माझा अनुभव म्हणजे मी आत्ताच्या शाळेतून गेले, त्यामुळे मला या शाळेतलं सगळं माहिती की या शाळेत कसं शिकवलं जातं. हे सगळे शिक्षक अत्यंत चांगल्या पद्धतीने परत कोणत्याच बाबतीत हलगर्जीपणा करत नाही, चांगलं शिक्षण शिक्षण घेतात. आणि काल अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी बघून असं वाटलं, ह्यांची 20 वर्षांची जी कमाई आहे, जी 20 वर्षांनी त्यांनी जे कष्ट घेतले त्याला अक्षरशः त्याच्यावरती पाणी फिरले. कारण का एखाद्या ज्ञान देणाऱ्या शिक्षकाच्या डोळ्यात जर पाणी येत असेल तर याच्यासारखी पापाची गोष्ट कोणतीच नाही. त्यामुळं संस्था चालकाला विनंती आहे की त्यांनी जे सर आता आमचे मुख्याध्यापक आहे त्या सरांना लवकरात लवकर परत कामावरती घ्यावे आणि आमच्या शिक्षकांचा सर्वांना न्याय द्यावा.
इथं ग्रामस्थांच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. खरंच या शिक्षकांवर जर असा अन्याय होत असेल, शिक्षण क्षेत्रामध्ये येण्यासाठी कोणी हिंमत करणार नाही. आज या ठिकाणी पालक आहेत, पालकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, विद्यार्थिनींच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्याही डोळ्यामध्ये पाणी आहे. ज्या शिक्षकांनी जगायला शिकवलं तोच जगण्यासाठी रडत असेल तर त्या शिक्षकाला न्याय भेटावा यासाठी ग्रामस्थ एकवटलेले आहे. या ठिकाणी कामशेत स्टेशनचे API साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत की जिथं शिक्षकांना वाल्मिक कराडांचं नाव सांगून धमकावलं जातं त्या शिक्षकांच्या जीवाशी जर काय झालं तर याला संस्थाचालक जबाबदार असल्याबाबतचं तक्रार कामशेत पोलीस स्टेशनमध्ये शिक्षकांनी दिलेली आहे. या विद्यार्थ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया पाहता शिक्षकावर खराच अन्याय केला जातो. शिक्षण अधिकाऱ्यांनी झोपेचं सोंग घेतलंय का? का टेबला खालून पाकिट आल्यामुळं काही करण्याची या संस्थाचालकांना परवानगी दिली का? ग्रामस्थांची एकच मागणी आहे की या निलंबित केलेले मुख्याध्यापक आहेत त्यांना रुजू करावं. काही दिवसावर आता दहावीच्या परीक्षा आलेल्या आहेत, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय. घोषणा.
संभाजी शिरसाट हटाव, शाळा बचाव. संभाजी शिरसाट हटाव, संभाजी शिरसाट हटाव.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मनमानी कारभाराचा, मनमानी कारभाराचा.